आमदार काशिनाथ दाते यांच्या आश्वासनानंतर नगरसेवक अशोक चेडे यांच्यासह नगरसेवकांचे उपोषण मागे. विकास कामे पंधरा दिवसात सुरू होणार. पारनेर पारनेर शहरातील विकास कामांसाठी अठरा कोटी रुपयांचा निधी आणला, मात्र त्यातील दहा कोटी रुपयांची विकास कामांसाठी ना हरकत नगरपंचायतने दिली नाही. आता पुढील पंधरा दिवसात ही कामेही सुरू होतील, असे आश्वासन आमदार काशिनाथ दाते सर यांनी दिले. नंतर नगरसेवक अशोक चेडे यांच्यासह नगरसेवकांनी सुरू केलेले उपोषण मागे घेतले. पारनेर शहरातील दहा कोटी रुपयांची विकास कामे आमदार काशिनाथ दाते सर यांनी मंजूर करून आणली, मात्र या कामासाठी ना हरकत दिली नसून नगरपंचायतनेही विकास कामे अडवली असल्याचा आरोप करीत नगरसेवक अशोक चेडे यांच्यासह कांतीलाल ठाणगे, तुषार औटी, भाऊ ठुबे, माऊली औटी यांच्यासह ग्रामस्थांनी गुरुवारी सकाळी पारनेर नगरपंचायत समोर उपोषण सुरू केले होते. उपोषणाला माजी नगराध्यक्ष चंद्रकांत चेडे, नगरसेवक युवराज पठारे, भाजपचे मंडल सरचिटणीस कल्याण थोरात, गणपत अंबुले, संदीप कावरे, सुनील सोबले, प्रदीप नगरे, सुनील सोनवणे, शांताराम तराळ, सुनील गाडगे, मंगेश कानडे, बाळासाहेब देशमाने यांच्यासह ग्रामस्थांनी येऊन पाठिंबा दिला. प्रभाग क्रमांक चौदा मध्ये पथदिवे नसल्याने बिबट्याची भीती असल्याने तातडीने पथदिवे बसवण्यात यावे, अशी मागणी भाऊ ठुबे यांनी केली.
उपोषणास बसलेले सर्व नगरसेवक, या नगरपालिकेच्या सी ओ प्रियांका शिंदे, त्यांच्या सर्व सहकारी स्टाफ, उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित असलेले सर्व पारनेर शहरातील नागरिक, बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे पारनेर नगरपंचायतच्या बाबतीमध्ये अक्षम्य असा कारभार ह्या नगराध्यक्षाने सत्ताधारी नगरसेवकांकडून केला जातोय. मी गेली मी जसं आमदार झालो, आमदार असले आधीचे आधीपासून मी पाहतोय, यांनी फक्त निवडणुका केल्यात आणि पदावर बसलेत आणि प्रत्यक्ष पारनेर शहराच्या विकासाकडे लक्ष देण्याच्या ऐवजी नुसतं राजकारण हे खऱ्या अर्थानं करतायत. त्याचे प्रत्यंतर मला ह्या एक वर्षभराच्या कालावधीमध्ये मी आमदार झाल्यानंतर आलेलो आहे. मी आमदार झाल्यानंतर इथं सगळ्या जनतेला, पत्रकार मित्र या ठिकाणी आहेत,
नाही नाही नगरसेवकच ठेकेदार आहेत.
नगरसेवक ठेकेदार आहे तो त्यांचा समजा त्यांचा त्यांचा अंतर्गत भाग आहे, त्यांचा जो काही नगरपंचायत मग त्यांनी वसुली करावी, दोन दोन कोटी रुपये वसुली करावी, गावात कामं करावीत आणि मग ठेकेदार मिळावेत मिळावेत ना. परंतु वसुलीकडे सुद्धा लक्ष नाही. आता शिव मॅडमनी सांगितलं की तीस टक्के सुद्धा वसूल नाही आणि मग ह्या शहराचा कारभार कसा करणार हा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. परंतु कुठल्याही प्रकारचा अनुभव नसलेली ही मंडळी या खुर्चीवर बसली आहेत. वास्तविक आता अशा लोकांना जर काम करता येत नव्हतं तर त्या खुर्च्या उभवण्याचं काही कारण नाही, खरं राजीनामा दिले पाहिजेत.
मी आमदार झाल्यानंतर या शहरातल्या जनतेनं, ठीक आहे, सत्ताधारी नगरसेवकांनी मला निवडणुकीमध्ये मदत केली का कोणाचं काम केलं त्याचं मला घेणं देणं नव्हतं, परंतु या तालुक्यातल्या किंवा या शहरातल्या जनतेनं मला भरभरून मतदान त्या ठिकाणी विधानसभेला केलं आणि त्याच्यातून उतराई व्हायचं म्हणून मी माझ्या आमदारकीचा किंवा <clears throat> त्याचा वापर करून मी सरकारच्या माध्यमातून जवळपास आपण अठरा कोटी
नको झालं, कुठेच काम वार्डातली कामं नाही.
सांगतो ना ते सगळं सगळं सांगतो अठरा कोटी एकाहत्तर लाख रुपयाचा निधी या ठिकाणी आणला. सरकारचं नवीन धोरण आलं, नमो उद्यान म्हणून एक प्रत्येक नगरपंचायतच्या आणि नगरपालिकेच्या ठिकाणी उभारायचा निर्णय झाला आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी म्हणून या आपल्या नगरपंचायतला देखील मी पत्र दिलं की आमच्या नगरपंचायतला देखील एक नमो उद्यान उभारलं पाहिजे. त्याचं पत्र किंवा त्याची मंजुरी होऊन आज जवळपास चार पाच महिने झालेत विठ्ठलराव. अजून मी स्वतः जागेची पाहणी केली, परंतु सत्ताधारी नगरपंचायतचे नगराध्यक्ष असतील किंवा कोणी असतील यांनी चुकूनही त्या गोष्टीचा अजूनही तपास केला नाही की आपल्या शहरामध्ये सरकारने जर नमो उद्यान मंजूर केलं त्यासाठी आपण एखादी जागा फायनल करावी, तिथं कसं काम करायचं वगैरे त्याचं एस्टिमेट करावं, प्लॅन करावं, याचा सुद्धा त्यांनी कुठं त्यांच्या अजेंड्यावर विषय घेतला नाही आणि काहीच नाही. त्यानंतर मी वेगवेगळ्या विकास कामांसाठी या ठिकाणी निधी आणला. पहिल्यांदा एकदा पाच कोटी रुपये आणले, सहा कोटी रुपये आणले, त्याच्यानंतर पुन्हा एकदा पाच कोटी आणले, पुन्हा दुसऱ्यांदा पाच कोटी आणि तिसऱ्यांदा, म्हणजे जवळपास अठरा कोटी एकाहत्तर लाख रुपयाची कामं आपण या ठिकाणी मंजूर केली. पहिल्यांदा सहा कोटीच्या कामांच्या बाबतीमध्ये यापूर्वीचे नगराध्यक्ष होते, त्यांना सांगितलं, त्यांनी कसं तरी तो ठराव करून दिला आणि ती सहा कोटीची कामं आज त्याची निविदा प्रक्रिया होऊन ती कामं चालू आहेत. शिवाय मी हाही विचार केला नाही, यांच्या जसं मनामध्ये राजकारण फक्त राजकारण यांच्या डोक्यात आहे तसं माझ्या डोक्यात राजकारण जर असतं तर मी फक्त माझे ऐकणारे नगरसेवक सहा आहेत त्यांच्याच वार्डात काम केलं असतं, मंजूर केलं असतं. परंतु मी या शहरातल्या प्रत्येक वार्डात त्या ठिकाणी हा निधी मंजूर केला. या नगरसेवकांच्याकडूनच कुठल्या वार्डामध्ये काय काम गरजेचं आहे त्याची माहिती घेतली आणि त्याच्याप्रमाणे पत्र देऊन निधी मंजूर केला. आणि तो निधी मंजूर झाल्यानंतर मी गेली दोन महिने या पदाधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट करतोय, तुम्ही कामं तुमच्या ठरावाला घ्या, त्याची देखभाल दुरुस्तीची आणि तिची काही ठराव लागतो, सहमती लागते तुमची, ती एन ओ सी तुम्ही त्या ठिकाणी पी डब्ल्यू डीला द्या, अशा प्रकारची विनंती मी त्यांना अनेक वेळा केली, परंतु त्यांनी वेगवेगळी कारणं दाखवून हे काम अडवलेलं आहे. परंतु त्यांना माहीत नाही, शेवटी आमदार म्हणून मलाही वैधानिक अधिकार आहेत, जर खऱ्या अर्थानं माझ्या ठिकाणी दुसरा एखादा आमदार असता कदाचित तर जिल्हाधिकाऱ्यांच्यावर दबाव आणून कदाचित यांच्या खुर्च्या देखील खाली करवता आल्या असत्या. जिल्हाधिकाऱ्यांना तेवढ्या देखील पावर आहेत. विकास कामं अडवणारे जे पदाधिकारी असतील त्यांना घरी पाठवायची ताकद देखील जिल्हाधिकाऱ्यांमध्ये किंवा शासनाकडे असते. परंतु त्या गोष्टी न करता देखील तुम्हाला या ठिकाणी जे उपोषणाला बसले आमचे सहकारी आहेत त्यांना मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो की यांनी किती अडवायचा प्रयत्न केला तरी देखील पारनेर शहराचा विकास थांबणार नाही, एवढं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. मी या ठिकाणी यांनी काम अडवले म्हणून मी सगळे शासनाचे जी आर शोधले. शासनाचा एक जी आर आहे आणि साधारण अठ्ठावीस एप्रिल दोन हजार सोळाचा तो जी आर आहे. ज्या राजकारणापोटी या नगर ज्या नगरपंचायती किंवा ज्या नगरपालिका अशा प्रकारचे डायरेक्ट सरकारकडून मंजूर होणाऱ्या कामांच्या बाबतीमध्ये जर कुणी हरकत अडथळा करीत असेल किंवा एनओसी देत नसेल तर त्याच्यासाठी ज्या यंत्रणेकडे ते काम मंजूर केले, ज्या यंत्रणेकडून ती कामं करायची तर त्या यंत्रणेने या नगरपंचायतला कळवलं आणि कळवल्यानंतर पंधरा दिवसाच्या आतमध्ये जर त्यांनी ठराव करून दिला नाही तर पंधरा दिवसानंतर ऑलरेडी त्याचा ठराव त्यांचा मिळाला आहे असं समजून पुढची कारवाई करावी, अशा प्रकारचा जी आर मी या ठिकाणी शोधून काढलेला आहे. आणि हा जी आर मी सगळ्यांना, मला मी शिव मॅडमला पण सांगितलंय, कलेक्टर साहेबांना पण पाठवलाय, पी डब्ल्यूला सुद्धा पाठवलाय आणि आत्ताच मी कलेक्टर सरांशी बोललो, कलेक्टर साहेबांशी, त्यांनी सरळ सांगितलं की तुम्ही अजिबात काही काळजी करू नका, मी ऑलरेडी पी डब्ल्यू डीला त्या ठिकाणी कळवलेलं आहे, सांगितलेलं आहे, पत्र दिलेलं आहे की जी काही मंजूर काम आहे त्याची तातडीने एस्टिमेट सादर करा आणि त्याच्या प्रशासकीय मान्यता करून घ्या, अशा प्रकारचा आदेश पी डब्ल्यू डीला कलेक्टर साहेबांनी दिलेला आहे. त्याच्यामुळं या नगर पंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी कितीही आडमुठेपणाची भूमिका घेतली तरी देखील या शहराचा विकास थांबणार नाही, एवढीच ग्वाही या ठिकाणी तुम्हाला देतो. त्यांच्या नाकावर टिचून हे सगळे कामं आपण त्यांच्या स्वतःच्या वार्डामध्येच आपण हे कामं करणार आहोत. आणि मला पारनेरकरातल्या, पारनेर शहरातल्या या जनतेला सांगायचं आहे की असे विकास कामांची अडवणूक करणारे नगरसेवक उद्या भविष्यामध्ये पुन्हा निवडणुकीला जर सामोरे आले तर एक पायाचं पायतान दारात काढून ठेवा त्यांच्यासाठी. मत मागायला आलं ना तर पायतान हल्ले पाहिजे असे नगरसेवक आणि असे पदाधिकारी. त्याच्यामुळं इतके नालायक आणि नीच असे पदाधिकारी जर याची ध्यानात ठेवलं पाहिजे, आठवण ठेवली ठेवून या लोकांना थोडंसं खड्यासारखं बाजूला करणं उद्या भविष्यामध्ये गरजेचं आहे. आणि म्हणून मी या निमित्ताने या नगरसेवकांना सांगतो की तुम्ही अजिबात चिंता करू नका. उद्याच सगळे एस्टिमेट तुम्ही त्याचे काय काम आपण मंजूर केलेत, तुम्ही आपापल्या वार्डातले, तुमच्या वार्डाच्या बाहेरचे असतील तर त्या वार्डातले तुम्ही स्वतः त्या पी डब्ल्यू डीच्या इंजिनियर बरोबर जा, कुठलं काम कोणत्या ठिकाणी कसं करायचं आहे. या शहराचं सुशोभीकरण करण्यासाठी आपण चारही रस्त्यांना आज बिबट्याचा त्रास होतोय, सगळ्या चारी बाजूने बिबट्या आपल्याला नागरिकांना त्रास देतात. हे काम जर होऊन गेलं असतं लवकर, चारही बाजूला आपण चारी पा चार नाही सहा बाजूला, सहाचे सहा पारनेरला जेवढे मिळणारे रस्ते सहा, त्या सहा रस्त्यांच्यावर आपण स्ट्रीट लाईट मंजूर करून आणलेले आहेत. आपण स्मशानभूमीमध्ये शेड बांधण्यासाठी पहिलं महिलांचं शेड बांधलं मागच्या लॉटमध्ये, ते तर मी आमदार निधीतून पैसे दिले. आज आमदार निधी सुद्धा मी जवळपास चाळीस पन्नास लाख रुपये या नगरपंचायतमध्ये खर्च केलेला आहे आणि ते शेड केलंय. आता पलीकडच्या बाजूला देखील आपण शेडला तीस लाख रुपये मंजूर करून आणले. पेठेचा रस्ता वसंत शेट्टी उल्लेख केला या ठिकाणी वसंत शेट्टींनी की आज किती दिवसापासून ते व्यापारी लोक ओरडत आहेत, सगळ्यांच्या दुकानामध्ये धूळ पोचते, यांना लाजा वाटत नाहीत, ते पेठेत जातात आणि त्याच्यात कुठल्याच प्रकारचं काही सुधारणा करण्याची यांची मानसिकता नाही, दुसऱ्यांनी गेली तरी यांना करू द्यायची नाही. इतका नालायकपणा जर यांच्यात असेल तर या जनतेनं त्यांचा हा नालायकपणा जरा पाहिला पाहिजे पुढच्या वेळेस. आणि म्हणून या सगळ्या कामांचं तुम्ही सर्वेक्षण करा, इंजिनियर घेऊन जा आणि तातडीने एस्टिमेट करून ते पुढे पाठवा. प्रशासकीय मान्यता आणून ती कामं पूर्ण करून घेण्याचे आमदार म्हणून, या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी लागली. तुम्ही निश्चिंत राहा. आणि आज हे उपोषण आदरणीय कलेक्टर साहेबांशी या ठिकाणी चर्चा झाल्याप्रमाणे शिव मॅडम देखील या ठिकाणी आहेत. त्यांचं शेवटी त्या अधिकारी आहेत, त्यांनाही बंधनं येतात. लोकनियुक्त जी बॉडी आहे तिला तेवढी अक्कल पाहिजे की आपल्या अधिकाऱ्याला आपण कसं सांगितलं पाहिजे, काय सांगितलं पाहिजे. पाण्याची योजना, अरे पाण्याची योजना पाण्याची योजना तिथं पडलेली आहे. तुम्ही तर पाणी नाही दिलं तर आम्ही पाण्यामध्ये पाऊल टाकणार नाही अशा प्रकारच्या वल्गना केल्यात, मग का झाले, का नाही झाली पाण्याची योजना? ती पाण्याची योजना आज देखील नगरविकास खात्याकडं मी आमदार झाल्यापासून तिचा पाठपुरावा करतोय. त्या योजनेचं जे हेड आहे त्या हेडला सध्या निधी नाही, ग्रँट नाही, म्हणून ती योजना थांबलेली आहे. आणि उपमुख्यमंत्र्यांना मी भेटलेलो आहे, त्यांनी सांगितलं जेव्हा तरतूद होईल त्या त्यावेळेस आपण त्याला मंजुरी देणार आहोत. डीपीआरच्या बाबतीमध्ये मी ज्या दिवशी आमदार झालो त्या दिवशी मला वाटतं वसंत शेठ चेडेंना आम्ही मुंबईला काही कामानिमित्त चाललो, तेव्हा त्यांनी डीपीआरचा विषय काढला. म्हणलं कुठं आहे? ते म्हणले अजून पुण्याच्या ऑफिसमध्येच पडलेला आहे. मी गाडीतून हा
तत्कालीन शिव शिपाई साहेबांना किती त्रास होतो?
हो, त्यांनी त्यांनी पाठपुरावा केला. मी त्याच गाडीत मला ज्यावेळेस विषय झाला तिथूनच फोन केला त्या पुण्याच्या ऑफिसला आणि म्हणलं आमचा पारनेरचा डी पी आर तिथं तुमच्याकडे पडून आहे, तुम्ही आता तातडीने तो मुंबईला पाठवा. त्याच्यानंतर मी चार पाच वेळा पाठपुरावा केल्यानंतर तो पुण्यातून तो डी पी आर मुंबईमध्ये आला. मुंबईला मंत्रालयात आल्यानंतर त्याच्यासाठी मी त्या नगरविकास खात्याचे सचिव, उपसचिव यांच्या तीन बैठका घेतल्या की हा डी पी आर आमचा मंजूर करा म्हणून. ह्या कोणालाही काही माहीत नाही. इथं कोणीतरी आला, एक साधा ग्रामपंचायत सदस्य नसला, एक नेता इथं आणला, बोलावला, त्याचा सत्कार केला म्हणे आणि डी पी आर मंजूर करून आणला. मंजूर करून आला तर कुठे डी पी आर तुमचं आणलं? आला का तुमच्याकडं डी पी आर मंजूर झाला? आला सविस्तर आलाय का? त्याचा आराखडा आलाय का? हे असले फालतू पुढारी, फालतू नेते आणि हे असले जर पदाधिकारी जर या ताल या नगरपंचायतला असतील तर अक्षरशः क्यू करावीशी वाटते त्यांच्या बुद्धीची. अजून तो डी पी आर फायनल होतोय आणि तो आमदारला विचारल्याशिवाय तो मिळू शकत नाही तुम्हाला. आम्हाला तेवढे वैधानिक अधिकार आहेत आणि कोणीही उठतो आणि कशाचंही श्रेय घ्यायला निघतो. तो डी पी आर आणायचा मंजूर करून तो सुद्धा मीच आणणार आहे. मागच्या मंगळवारी तुम्ही होते समक्ष, तुम्हाला दाखवला मी, त्या ऑफिसला नेलं होतं, तिथं त्याच्यामध्ये काय सुधारणा करायच्या, काय दुरुस्त्या करायच्या त्या आम्ही सुचवल्या. आणि डी पी आर करताना देखील आकस बुद्धीनं कोणाच्या जमिनीवर आरक्षण राखायचं, काय करायचं, इतके रिंग रोड चुकीचा टाकणं, एवढे चुकीचे उद्योग करून ठेवले होते, ते सगळे दुरुस्त करण्यासाठी मला तिथं वेळ खर्च करावा लागला. आणि श्रेय मात्र हे कोणाला देतात, कोणाचा सत्कार करतात, तेवढी सुद्धा अक्कल नाही. त्यामुळे असे पदाधिकारी जर असतील तर खऱ्या अर्थानं या पारनेर शहराचा कसा विकास भविष्यामध्ये होणार, मला चिंता पडली. आणि एवढाच
राजकीय नाव घ्यायची, याने अडवलं, त्याने अडवलं, काय?
हा
नगरपंचायत बिल्डिंग बिल्डिंग.
नगरपंचायतच्या बिल्डिंगच्या बाबतीत आपण प्रशासकीय बिल्डिंग व्हावी म्हणून मी सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. त्याला सुद्धा कुठली जागा द्यायची, काय करायची त्याचे ठराव हे करायला तयार नाही. आणि म्हणून ह्या अनेक गोष्टी आहेत, त्याच्यामुळं किती सांगितलं तरी असे पदाधिकारी या नगरपंचायतला लाभणं या नगरपंचायतचं दुर्दैव आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये पारनेरच्या नगर नागरिकांनी जरा नीटनेटका विचार करा, हे शहर सुधारलं पाहिजे, अशा पद्धतीचे पदाधिकारी उद्या भविष्यात इथं काम करण्यासाठी आले पाहिजेत. हा पवित्रा उद्या जनतेने घेतला पाहिजे. आणि म्हणून बाकी काही असलं तरी देखील ही अठरा कोटी रुपयाची कामं ही उद्यापासून निश्चितपणे त्याचे सगळ्या कार्यवाही यापुढे मार्गी लागतील. कोणाच्याही आपल्याला ठरावाची सुद्धा गरज राहिली नाही, त्यांचं तुमच्या ठरावाची सुद्धा गरज राहिलेली नाही. या सर्क्युलरच्या आधारावर आम्ही सगळी कामं मंजूर करून घेणार आहोत. त्याच्यामुळं तुम्ही आता हे पारनेरच्या जनतेसाठी सुरू केलेलं उपोषण या ठिकाणी सोडावं अशा प्रकारची मी सर्व उपस्थित तुमच्या पाठिंबा देणारे जेवढे सगळे आमचे सहकारी आहेत त्यांच्या वतीने विनंती करतो. पारनेर शहरातील जनतेच्या वतीने देखील विनंती करतो आणि थांबतो.
पारनेर शहराचा विकास आम्ही सर्वजण सहा नगरसेवक आणि इतर सत्तेतले अकरा नगरसेवक गेले चार वर्ष झाले आम्ही निवडून आलेलो आहे. परंतु पारनेर शहरात कुठलंच असं ठोस काम नव्हतं. परंतु गेले वर्षभरापूर्वी आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार काशीनाथजी दाते सर आमदार झाले आणि त्यानंतर जो विकासाचा पारनेर शहर असेल, तालुका असेल, खऱ्या अर्थाने धडाका लावला. मग मागच्या एक सहा महिन्यापूर्वी सरांच्या माध्यमातून जवळपास पाच कोटीची कामं झाली. त्याआधी दोन महिने सुजयदादांच्या माध्यमातून दोन कोटीचे कामं झाले आणि हे चालू असताना सरांनी परत आपल्या पारनेर शहरासाठी दहा ते अकरा कोटी रुपये मंजूर केले. आणि म्हणून सरांनी जो विकास करण्याचं ठरवलं, सत्ताधारी चार वर्षापासून त्या ठिकाणी सत्तेत असताना त्यांना कुठलंही काम करता आलं नाही, म्हणून एक राजकीय आकाशापोटी त्यांनी हा निधी अडवून ठेवलेला आहे. आत्ताच आमचे सहकारी माऊली आवटेंनी सांगितलं की गेले चार पाच महिने आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांकडे याचा वारंवार फॉलोअप घेतला. अगदी आता सोळा तारखेच्या मीटिंगमध्ये सुद्धा अशोक शेठ असतील, आमचे सर्व सहकारी सहा नगरसेवक असतील, आम्ही भरपूर विनंती केली त्यांना की हे विकास कामं होत्या, ही विकास कामं कुठल्या एका वार्डातले किंवा पूर्ण शहरातले नाहीत. त्यांनी जे उत्तर दिलं, आता आपल्या सी ओ मॅडमच्या माध्यमातून जिल्हा अधिकाऱ्यांना पत्र दिलं की पाण्याची योजना आधी येऊ द्या, पाण्याची योजना झाल्यानंतर हे कामं होऊ द्या, कारण पाण्याची योजना आल्यानंतर शहरातील जे रस्ते होतील ते तोडफोड होईल आणि त्याचा परत रिपेअर करायला आमच्या नगरपंचायतची तशा पद्धतीत परिस्थिती नाही. खरोखर अगदी हास्यास्पद हा विषय होता, कारण पारनेर शहरातला फक्त एकच रस्ता आहे मेन बाजारपेठ, इतर कुठलाही निधी कुठलाही रस्ता त्याची तोडफोड होत नाही, कुठले सगळे वाड्या वस्त्यावरले रस्ते, ड्रेनेज लाईन सभामंडप आहेत. त्यामुळे हे फक्त जाणून बुजून टाळायचं म्हणून हे कामं थांबवलेले आहेत. तरी आमची सरांना विनंती आहे की आपण कलेक्टर साहेबांशी, शिव मॅडमशी बोलून हे कामं लवकरात लवकर मार्गी लागतील अशी आपण व्यवस्था करावी अशी आपणास विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
मागणी होती की पारनेर बाजारपेठेतील मुख्य रस्ता या ठिकाणी त्यासाठी निधी खुला करण्यात यावा.
तर नगराध्यक्षांनी त्यासाठी असं उत्तर दिलं की बुवा पारनेरची पाणी योजना प्रलंबित आहे, त्यामुळे हा जर रस्ता केला तर नंतर ती पाणी योजना आल्याच्या नंतर पारनेरवासियांचं नुकसान होईल. परंतु पारनेरमधील जनतेला मी सांगू इच्छितो की या दहा कोटी रुपयामध्ये फक्त तीसच लाख रुपये निधी हा फक्त गावातील मेन मेन पेठ रस्त्यासाठी आहे. बाकीचा सर्व निधी हा या पारनेरमधील जे काही वाडी वस्त्या या ज्या काही जोडलेल्या आहेत यासाठी दिलेला आहे. त्यामुळे पाणी योजना जरी आली तर कुठल्याही प्रकारचं एक रुपयाचं नुकसान या निधीचं होणार नाही, हे आम्ही त्यांना वेळोवेळी या नगरसेवकांमार्फत सांगितलेलं आहे. तरी पण या सत्ताधारी नगरसेवकांनी राजकीय आकसापोटी हा निधी खुला करण्यासाठी थांबवलेला आहे. तरी तो त्यांनी निधी खुला करावा अशी पारनेरकर वासियांच्या वतीने मी त्यांना नम्र विनंती करतो. आणि आज या ठिकाणी पारनेरचे लोकप्रिय पारनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार दाते सर या ठिकाणी या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत, तरी मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो.